नमस्कार, palghar times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणावर वाडा नगरपंचायतीचा हातोडा. वाडा शहरातील खंडेश्वरी नाका बस स्थानक ते नगरपंचायत कार्यालय या मुख्य मार्गावर मोठ्या प्रमाणावर रस्त्यावरील अतिक्रमण झाले होते. फेरीवाले भाजीपाला, फळे, चिकन व मटण तसेच इतर वस्तू विक्रीसाठी रस्ता व पादचारी मार्ग व्यापत असल्याने नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. आज वाडा नगरपंचायत यांच्यामार्फत मुख्याधिकारी मनोज पष्टे यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. या कारवाई दरम्यान रस्त्यावर व पादचारी मार्गावर उभारलेली दुकाने तसेच त्यांचे साहित्य जप्त करण्यात आले. यामध्ये वजन काटे, प्लास्टिक पिशव्या व इतर साहित्यांचा समावेश होता. मुख्याधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की प्लास्टिक बंदी असतानाही प्लास्टिक पिशव्यांचा वापर करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. कारवाई दरम्यान काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं. मात्र बहुतांश नागरिकांनी या मोहिमेचे स्वागत केले. रस्त्यावरील अतिक्रमणामुळे वाहन अपघाताचा धोका कायम असायचा. तसेच शालेय विद्यार्थी व पादचाऱ्यांना चालताना अडचणी येत होत्या. अतिक्रमण हटवल्याने मुख्य रस्त्याने जणू मोकळा श्वास घेतला असला तरी भविष्यातही अशी सातत्यपूर्ण कारवाई होणे आवश्यक असल्याची अपेक्षा स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत.